हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, KD FASHION सर्वांचं स्वागत आहे. पुन्हा एकदा माझ्या व्हिडिओमध्ये तुमचा सर्वांचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आता हा जो ब्लाऊज तुम्ही बघताय, मी एका साईडला दाखवत आहे. तर हा प्रिन्सेस कट ब्लाऊज मी कटिंग पूर्ण दाखवत आहे तुम्हाला आणि ह्याच्यानंतर तुम्ही टिचिंगचा व्हिडिओ नक्की बघायचा आहे, तर नक्की बघा, तुमच्या लक्षात येणार आहे. इथे बघा, पाठीमागचा जो भाग आहे म्हणजे बॅक पार्ट, तो मी पलटी करून घेतलेला आहे, कारण की कपडा कमी होता. तर प्रत्येक ब्लाऊजमध्ये वेगवेगळी पद्धत दाखवलेली आहे. कधी आपण पायपिंग केलेली आहे, कधी आपण पट्टी पट्टी लावलेली आहे आतल्या साईडला तुरप्याची, कधी आपण गोटापट्टी अशी लावून बनवलेली आहे. तर वेगवेगळी पद्धत मी यूज केलेली आहे. तर इथे मला थोडासा कपडा कमी होता, त्यामुळं मी डायरेक्ट पलटी मारून घेतलेला आहे. ठीक आहे. तर इथे मी कमरेला पट्टी लावत आहे पाठीमागच्या साईडला. टक्स वगैरे मागून मारून झालेले आहेत आणि पाठीमागच्या साईडला पट्टी मारून मी पट्टी लावून हात शिलाई करायची आहे. पण मी आता पाच नंबरची शिलाई तुम्ही मारू शकता. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण उंची आपली साडेतेरा ठेवायची आहे. आपल्याला तेरा ठेवली तरी चालेल. अठ्ठावीस साईजचा ब्लाऊज आहे तो, हाईटनुसार आपल्याला ठेवायला लागते उंची. ठीक आहे. तर अशा पद्धतीने पाठीमागचा पार्ट आपला रेडी झालेला आहे. आणि आता समोरचा फ्रंट पार्टचे दोन्ही आपले पार्ट घेतलेले आहे, कटोरीचे आणि ह्याचे. प्रिन्स कट ब्लाऊज आहे पण कटिंग केलेली आहे, तर तो आपल्याला जोडून घ्यायचा आहे. ठीक आहे. दोन्ही साईड आपल्याला व्यवस्थित कपडा जोडून घ्यायचा आहे फॅब्रिक. तिर एक सगळीकडनं आता पातळ आहे म्हणून मी असं उलट्या सोयीचा सो ठेवू शकतो आपण, आपल्याला दिसायला पाहिजे ह्या पद्धतीने. ठीक आहे. तर अशा पद्धतीने मी एक जोडून घेतलेला आहे, दुसरासुद्धा जोडून घेतलेला आहे आणि इथे मेन फॅब्रिक मी कट करून टाकत आहे. ठीक आहे. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा करू शकता मैत्रिणींनो, खूप सोपी पद्धत आहे. संपूर्ण व्हिडिओ तुम्ही कटिंगचा व्हिडिओ नक्की बघा, त्याच्यात मापे सगळे लिहिलेले आहेत, माप मापे सांगितलेले पण आहेत तुम्हाला, अठ्ठावीस साईजसाठी काय किती घेतलेलं आहे ते. तर तिथे तुम्ही बघू शकता कटिंगचा व्हिडिओ. ह्याच्यानंतर कटिंगचा येणार आहे. कधी कधी काय होतं, कधी कधी मी कटिंगचा शूट करत नाही, कधी कधी करते. कधी कधी असं होतं की टिचिंगचा शूट करत नाही, कटिंगचा येतो. पण कटिंगचा बघितल्यामुळं तुम्हाला लक्षात येणार आहे. आता लागोपाठ ह्याच्यानंतरसुद्धा ह्यांचाच ब्लाऊज होता, तर ते कटिंगचा आधी आला होता व्हिडिओ आणि त्याच्यानंतर टिचिंगचा आला होता. ठीक आहे. तर तशाच पद्धतीने हे टिचिंगचा सम पहिला आला आहे, नंतर तुम्हाला कटिंगचा येणार आहे. तर इथे बघा व्यवस्थित डबल शिलाई करून घेत आहोत आपण. कंपल्सरी ड डबल शिलाई मारायची आहे आपल्याला. तर अशा पद्धतीने. तर मैत्रिणींनो, इथे बघा हाफ शटल मशीन आहे माझी आणि त्याला मी मोटरसुद्धा लावलेली आहे. पण हाफ शटलची मशीन काय करते, धागा तोडते बरं का. आता मध्ये मध्ये आहे ना थोडंसं प्रॉब्लेम करते ही मशीन मला. तर अशी फास्ट चालवायला गेलं ना आपण फास्टमध्ये खूप असं लोड असेल ब्लाऊजचा तर थोडासा धागा तोडते मध्ये मध्ये.
तर तुम्हाला जर घ्यायची असेल मशीन तर फुल शटलची घ्या, एवढंच मी म्हणेल. कारण की मलासुद्धा एक मशीन अजून घ्यायची आहे, पण आता थोडेसे पैसे जमा झाल्यावर परत घेणार मी, कारण की लगेच म्हटलं आता मी राहते तर घर खूप छोटं आहे, ठेवायलासुद्धा जागा नाही आहे, त्यामुळं मी थांबलेली आहे. तर दुसरी एक मशीन मला घ्यायची आहे. आता कशी घ्यायची घेईल तेव्हा मी तुम्हाला नक्की सांगेल. तर हे बघा, असे आपण जो धागा आहे एक्स्ट्राचा तो आपल्या कट करायचा आहे सगळा व्यवस्थित. आणि हॅवी चेस्ट असेल तर तुम्ही दोन इंच दीड इंच मापे घेऊ शकता, ठीक आहे. तर मापे मी दाखवलेलं नाही, कटिंग कटिंगच्या व्हिडिओमध्ये तुम्ही मी दाखवलेला आहे प्रिन्स कटसाठी किती काय घेतलेलं आहे ते, ठीक आहे. तर अशा पद्धतीने मी आता जेवढा मी कपडा सोडला होता तेवढा मी इथं कट केलेला आहे. तुम्हाला मापे टाक टाकतानाच थोडासा कपडा एक्स्ट्रा घ्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला शिवताना प्रॉब्लेम नाही, ठीक आहे. तर आता ही कमरेची पट्टी आहे, उलटी ठेवा सुलटी ठेवा, आतल्या साईडला फोल्ड करून आपल्याला इथे दापटीच करायची आहे. तुम्ही हात शिलाईसुद्धा करू शकता किंवा डायरेक्टली तुम्ही शिलाईसुद्धा करू शकता. तर इथे मी डायरेक्टली शिलाई करून ठेवलेली आहे, ठीक आहे. तर आशा करते मैत्रिणींनो तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा, कुठले व्हिडिओ बघायचे आहेत ते सुद्धा मला कमेंट करून सांगा मैत्रिणींनो. तर आता मला जसे वेळ मिळेल तसा मी व्हिडिओ शूट करते आणि अपलोड करते. एवढं सोपं नाही ते व्हिडिओ शूट करणं आणि एडिटिंग करणं, ते किती असतं ते तुम्हाला पण माहिती आहे सगळ्यांना यूट्यूब फॅमिलीला, ठीक आहे. तर हा बघू शकता तुम्ही आता ह्या एक भाग माझा तयार झालेला आहे, एक पार्ट एक साईडचा. आता तो जोडण्यासाठी आपण जो भा धा कपडा जोडला होता तो धागावर दिसतोय, तो तो मी धागा इथे काढत आहे. तर आता इथे पट्टी लावायची आहे आपल्याला, हुकलुकची पट्टी लावतो ना आपण ती वाली. तर अशा पद्धतीने कटिंग करून घेते मी. कपडा होता माझ्याकडं अस्तरचा उरलेला कपडा, जोपर्यंत आपलं संपूर्ण ब्लाऊज होत नाही तोपर्यंत बिलकुल कपडा फेकायचा नाही, कारण की खूप प्रॉब्लेम होतात मग कधी कधी कसं हेल्दी व्यक्ती असेल तर मग दुसरा कपडा मला यूज करायला लागतो, मग त्यासाठी मी ठेवत असते कपडा जपून. तर इथं जो काय तुमचा माप असेल ते त्यानुसार तुम्ही इथं गळ्याची मापे करायचे आहेत, लिहायचे आहेत आणि त्या पद्धतीने आपल्याला इथे पट्टी वट लावायची आहे. हे लावल्यानंतर सुद्धा तुम्ही चेक करू शकता गळ्याची पट्टी, ठीक आहे, किती ठेवलेली आहे ते, हुकलुकची पट्टी किती आहे ती, हे अशा पद्धतीने मार्क वगैरे करून ठेवू शकता. तर इथे मला एक इंच जास्त सांगितलं होतं खाली घ्यायला, म्हणजेच गळा मोठा घ्यायला थोडासा, तर त्या पद्धतीने मी थोडासा एक इंच खालून घेतलेला आहे, बघितले तुम्ही. तर आता मी इथे तुम्ही हात शिलाई करून अशी पट्टी लावून आतमध्ये फोल्ड करू शकता किंवा पायपिंग करू शकता. आता मी पुढच्या दोन्ही साईडला मी पायपिंग करत आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने पायपिंग मी इथं करत आहे. गोल गोल असं फिरवत मस्त पाय पायपिंग करून घ्यायची आहे आपल्याला. तर आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग आली पाहिजे. आता प्रत्येक व्हिडिओ माझे मी ते सांगत असते, ब्लाऊज थोडा कमी झाला तरी चालेल आपला, पण दिवसातून पण फिनिशिंग आपल्याला व्यवस्थित आली पाहिजे. तर हे सगळी कटिंग आपल्याला जो एक्स्ट्राचा जो कपडा असतो तो बिलकुल ठेवायचा नाही आतमध्ये, नंतर ते विचित्र दिसतं, पट्टी लावल्यानंतर पण ते बाहेर दिसतं, त्यामुळं कट करून टाकायचं त्याला. तर एक साईड माझी पट्टी झालेली आहे ना, तर त्या पद्धतीने इकडच्या साईडला सुद्धा मी फोल्ड करून आता गोट तयार करत आहे. अशा पद्धतीने आतमध्ये फोल्ड करायचा आहे. मग आपल्याला इथं जो खाचा असतो असतो ना, पहिला आपण टीप मारलेली आहे तर तो ते खाच्यामध्ये शिलाई चालली पाहिजे, सुई तुमची चालली पाहिजे, मग ती फिनिशिंग आपल्याला प्रॉपर येते. आता असं काही नाही की आमच्याकडनं इकडं तिकडं होत नाही, होऊ शकतं, असं काही नाही. एवढं पण काय डोळे फाडूफाडू आपण बघत नाही, थोडंफार इकडं तिकडं होतं. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा करू शकता मैत्रिणींनो. भरपूर अशा ताई व्हिडिओ टाकत असतात, वेगवेगळी पद्धत असते आपापली. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की like share like share subscribe करत जा मैत्रिणींनो. आत हे बघा आतल्या साईडला अशा, आता तो एक्स्ट्राचा जो आहे धागा वगैरे ते सगळं कट करायचं आहे आपल्याला. आता दोन्ही पार्ट आपले रेडी झालेले आहेत. तर इथे बघा पुन्हा आपला गळा आपल्याला मोजून घ्यायचा आहे, प्रॉपर किती आहे तो व्यवस्थित दोन्ही, आणि मार्किंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, कधी कधी शिवताना अर्धा इंच इकडे तिकडे होऊ शकतो किंवा मोठा होतो बारीक होतो, तर त्यासाठी आपल्याला बघायचं आहे. आता इथे बघा मागचे आणि पुढचे दोन्ही भाग असे जॉईन जॉईन करून आपण बघायचं आहे आपल्याला की व्यवस्थित आहे की नाही आपले सगळे, का की बगलेतली जी असती फिटिंग आपली खालीवर नाही झाली पाहिजे त्यासाठी. ठीक आहे, तर हे बघा आपलं व्यवस्थित प्रॉपर असा कपडा एकदम जोडून व्यवस्थित, आणि मग आपण आता मागचा पुढचा भाग इथे जोडून घ्यायचा आहे. तर डबल टीच करायची आहे ह्या साईडला सुद्धा. आता माझ्या इकडे दोन वेळा लाईट गेली होती मधी मधी, त्यामुळे तुम्हाला थोडंसं काळवट दिसत असेल. तर व्हिडिओ तर चालूच होता, पण थोडीशी गेली आणि पुन्हा आली, म्हणजे मशीन माझी स्लो झाली होती मध्ये ना, तेव्हा येती जाती लगेच, त्यामुळं मोटर जळण्याची श शक्यता आहे. आता पाऊस आहे त्यामुळं लाईटीचा कसं प्रॉब्लेम आहे. तर आता बघा इथे एक्स्ट्राचा जो धागा कपडा आहे तो सगळा आपल्याला कट करायचा आहे. खूप सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो, जमत नाही असं काही नाही, आरामशीर जमू शकतं तुम्हाला सुद्धा.
आता इथे आपल्याला शेप द्यायचा आहे पुढच्या मुंड्याचा. पहिलेसुद्धा मी दिलेला आहे, पण जो काही एक्स्ट्राचा असेल आपला तो व्यवस्थित प्रॉपर असा शेप द्यायचा आहे. बघा इथं मागचा पुढचा व्यवस्थित. आता पुढचा बघा थोडासा उंच आला होता, वरती आला होता, तर तो सुद्धा मी कट केला आहे. आणि बाही बघा, बाहीला अस्तर लावलेला नाही आहे मी, आणि बाहीला फक्त इथे खालच्या साईडला पट्टी लावलेली आहे बघा, दोन इंचाची तयार पण पट्टी लावलेली आहे. दीड अडीच इंचाची पट्टी घेतली आणि आतून लावलेली आहे. त्यांना अस्तर नको होतं त्यासाठी, ठीक आहे. आणि फुग्याची बाही शिवायची होती पण कपडा कमी होता त्यामुळं ती झाली नाही आहे, ठीक आहे. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा शिवू शकता मैत्रिणींनो. तुम्हाला जर कटिंग टिचिंग काय जर पाहिजे असेल, काय तुम्हाला शिकायचं असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आता इथं क्लास चालू करायचे आहेत मला, पण क्लाससाठी माझ्याकडे जागा खूप कमी आहे. जेव्हा मी रेंटला रेंटने राहते त्यामुळे माझ्याकडे जागा खूप कमी आहे. तर आता क कसं काय क्लास घ्यायचा तेच काय मला कळत नाही. तर काय आयडिया असेल तुमच्याकडे तर नक्की मला सांगा मैत्रिणींनो. तर अशा पद्धतीने फिरवत फिरवत आपल्याला बाही टीच करायची आहे. अस्तर नाही लावलेला बाहीला, ठीक आहे. तशा पद्धतीने आपण दोन्ही साईडला बाही लावून घेतलेली आहे. आणि आता फिटिंगसाठी बघा इथे सोयीचा कपडा ठेवलेला आहे, दोन्ही एकावर एक सोयीचा ठेवून मी इथे कपडासुद्धा जॉईन केलेला आहे. ते आपला सगळं कटिंगमध्ये जाणार आहे, बघू शकता तुम्ही. आता असं कट करून टाकायचं आहे. सरळ आपली अशी सरळ एकदम टीप आलेली आहे, तर सरळ फिटिंग येत नाही, सरळ सरळ येते का येत नाही सरळ, हे बघू शकता तुम्ही. आता मी फिटिंग करते, तुम्ही बघा. चाळीसची चेस्ट असेल, चाळीसपेक्षा जास्त असेल थोडंफार मग इथे होतो बगलामध्ये थोडंसं वाकडं येतं, काय येतं चेस्टनुसार, ठीक आहे. माझे स्वतःचे ब्लाऊज पण मला इथे बगलेमध्ये जास्त दाबून घ्यायला लागतं तेव्हा ते बरोबर ब्लाऊज बसतात, नाहीतर मग लूज असतात वरती. आता हे मीडियम व्यक्ती आहे खूप आणि हाईट आहे व्यवस्थित, त्यामुळं त्यांचं प्रॉपर असं शेपमध्ये ब्लाऊज होतो. तर ब्लाऊजची फिनिशिंग पण खूप छान आलेली आहे बघा. आता हेविंगची मशीन नाही आहे माझ्याकडं, तरी पण मी बघा अशा पद्धतीने तुम्ही आतून फोल्ड करून अशा पद्धतीने तुम्ही फिनिशिंग देऊ शकता. खूप सुंदर ब्लाऊज झालेला आहे बघा. बघा तुम्ही फिटिंग किती सुंदर आलेली आहे आपल्या ब्लाऊजला, बघू शकता. बगलेमध्ये किती छान, त्यापेक्षा त्यासाठी आपण आधीच आपण व्यवस्थित चेक करायचं आहे, तर बरोबर आपली फिनिशिंग येते. तर ब्लाऊज कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा मैत्रिणींनो. बघा आता मापे तुमच्या समोरच फिटिंग केलेली आहे मी. फिटिंगसाठी कधी पण मी ब्लाऊज सम जवळ घेत असते, ब्लाऊज दिला असेल तर, नाहीतर मग आपले ती लिहिलेलं घ्यायचं स जवळ. बघा इथे आपली छाती गडी सगळं चेक करून घ्यायचं, जेणेकरून आपल्या परत कस्टमर बोलले नाही पाहिजे की इथे लूज झालं आणि इथे हे झालं. आता हुकलुकची करत आहे, मी मशीननेच करत आहे. अशा पद्धतीने आपला ब्लाऊज खूप छान असा झालेला आहे मैत्रिणींनो. तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. ब्लाऊज आवडला असेल तर नक्की मला कमेंट करा. छान ब्लाऊज झालेला आहे, तुम्हीसुद्धा शिका माझ्याबरोबर मैत्रिणींनो. सुंदर असा आता नवीन ट्रेंडिंगमध्ये आहे ही साडी.